एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आलू मटार, मटार पनीरसारख्या भाज्या तुम्ही खाल्ल्या असतीलच. आज मी तुम्हाला मसाले न वापरता घरच्या घरी सोप्या पद्धतीने चविष्ट अशी मटारची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मटार मीठ लावून वाफवून घेतलेले आहेत. अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं, एक चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, एक वाटीभर कोथिंबीर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि फोडणीसाठी एक चमचा मोहरी, चमचा जिरं, चार पाच कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद प्रमाणे मीठ. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात किसलेलं ओलं खोबरं, तीन हिरव्या मिरच्या, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकतात, आल्याचा तुकडा आणि जिरे आणि कोथिंबीर. थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. सर्व वाटून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये वाफवलेले मटार सर्व काढून घ्यायचे.
मिक्सरमध्ये जे वाटून घेतलं होतं ते सर्व काढून मटारला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये थोडं तेल घेऊन गरम करून घ्यायचं.
तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं एक चमचा जिरे, चार पाच कढीपत्त्याची पानं, हळद, बारीक चिरलेला कांदा. सर्व परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचं. कांदा परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालूयात मसाला लावलेले मटार. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे कोमट पाणी. कोमट पाणी घातल्यामुळे भाजीची चव टिकून राहते. जास्ती पातळ नाही करायचंय. तर घालायचं त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ. मटार वाफवतानाही मीठ घातलं होतं त्यामुळे बघूनच घालायचं आहे. आणि एक उकळी काढून घ्यायची. भाजीला उकळी आलेली आहे, भाजी तयार झालेली आहे.
अशा प्रकारे मटारची चमचमीत भाजी तयार झालेली आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.